नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दुपारी अर्थसंकल्पात शेतकरी बांधवाच्या सरसकट कर्जमाफीचा मुद्दा विरोधकांनी उचलून धरला. यावर मुख्यमंत्र्यांना विचारण्यात आले की विधानसभा निवडणुकाआधी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ असे आश्वासन दिले होते, तर हाच मुद्दा विरोधकांनी राज्य सरकारला अर्थसंकल्पात घेरून कर्जमाफीचं काय झालं असा सवाल करीत आज बेजार केलं. यामुळे राज्य सरकारवर दडपण आता हे वाढत चाललेलं असून याच अनुषंगाने राज्य सरकारकडून कर्जमाफीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर दोन लाख तब्बल रु-, रुपये तसेच आजपर्यंत तीन हजार एकशे चार लाख रुपये शेतकऱ्यांना कर्जमाफीचा याच्यामधील लाभ आणि त्याच्यामधील अधिकृत राष्ट्रीय बँका, मध्यवर्ती बँका, ग्रामीण बँका, प्रादेशिक बँका आणि कृषी पतसंस्था तसेच शेतकऱ्याचे जून दोन हजार चोवीस पूर्वीचं कर्ज याच्यामध्ये माफ करण्याचा आम्ही विचार करू. तसेच यामुळे आता पुन्हा मुख्यमंत्री म्हणाले की योजनेच्या नमो शेतकऱ्याच्या हप्त्यामध्ये आम्ही एक हजार रुपयाची वाढ करून आता दोन हजार ऐवजी तीन हजार रुपये शेतकऱ्याच्या बांधवात बँक खात्यामध्ये लवकरच जमा करणार आहोत. तसेच दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून अर्थसंकल्प सादर करणार आहेत. यामधील आम्ही कर्जाचा मुद्दा नक्की ठेवू. यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळालेली असल्याची माहिती समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द असल्यामुळे शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफी आता होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच कर्जबद्दल माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.